दहा पंधरा सुटला. गाडी क्रमांक सत्त्याण्णव सुटला या मैदानातला आणि सत्त्याण्णव मध्ये लढत चालू आली. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. आड्याळ बोलतोय बकासुर आणि चिक्या, त्यांना पडल लढ्याला देतोय नाग्या आणि शंभू, परंतु मधल्याच रानाला टाप टाकलाय, कारण जवा जवा हा जोडी एका जोट्यात आलाय तवा तवा इतिहास घडवलाय. असा जोड पळाला बकासुर आणि चिक्या.
बर का, आता कोणीतरी ढेकळ टाकला बघा तिकडं. असं नाही झालं पाहिजे राव.
दिसतोय का बघा तेवढा लाईव्ह मध्ये, त्याला पाठीमाग घ्या उसात.
बघा लाईव्ह मध्ये बघा दिसतोय का?
बघा दिसतोय का जरा, घ्या सत्कार घ्या त्याचा.
गाडी
समोरच्या समोरच्या कॅमेऱ्यात ना दिसणार इकडून.
गाडी क्रमांक सत्त्याण्णव चा निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी नासाहेब रसन मोहोळचे धुमाळ सुसगाव यांचा बकासूर आणि फिरंगाई माता प्रसन्न सांजव प्रसन्न अजित शेख अमर शेठ जगताप कानुंडे यांचा चिख्या. या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
अय तासात आलेले एक नंबर तासावले.